धनगर समाजाला ST प्रवर्गात आरक्षण मिळावे यासाठी सहा आंदोलनकर्ते गेल्या 16 दिवसांपासून उपोषणास पंढरपुरात बसले होते. 16 दिवसांपासून सुरू असणारे धनगर उपोषण समाज बांधवांच्या आग्रहाखातर स्थगित केल्यानंतर या सहा धनगर आंदोलनकर्त्या बांधवांनी विठ्ठल दर्शन घेऊन संभाजीनगरकडे प्रयाण केले. विठ्ठल मंदिराच्या संत नामदेव पायरी येथून विठ्ठलाचे दर्शन घेत सहा धनगर बांधव रुग्णवाहिकेतून संभाजीनगरकडे रवाना झालेत. दुपारी 2 वाजता संभाजीनगर येथील जात पडताळणी कार्यालयास हे सहा उपोषणकर्ते घेराव आंदोलन करणार आहेत. धनगर जातीचे खिलारे कुटुंबाचे प्रमाणपत्र रद्द व्हावे ही प्रमुख मागणी आता धनगरांची असणार आहे. यानंतर आज सायंकाळी सहा उपोषणकर्ते आणि राज्यातील प्रमुख धनगर नेत्यांची संभाजीनगर येथे बैठक होणार आहे.
संभाजीनगरमध्ये आमचं घेराव घातल्यानंतर आमची सर्वांची बैठक होईल. बैठकीनंतर जो निर्णय होईल तो आम्ही सहा बांधव आणि समाज बांधव जे ठरवतील त्या दिशेने आम्ही कूच करू. त्यांची साथ आमच्या पाठीमागं कायमस्वरूपी आहे आणि इथून पुढे पण राहील.
महाराष्ट्र शासनाच्या विरोधामध्ये आम्ही आज 16 दिवसापासून उपोषण या पांडुरंग नगरीमध्ये केलेलं आहे आणि आता उपोषण स्थगित करून धनगर बांधवांचा आदेश घेऊन, त्यांची संमती घेऊन, काठीनं गोंगडं घेऊन आता आम्ही संभाजीनगरकडे निघालेलो आहेत. आणि खिल्लारे कुटुंबाचं सर्टिफिकेटांचं जे रद्द करण्यात का आम्ही शासनानं जो आदेश दिला आहे ते आज आयुक्त कार्यालयामध्ये काठीन गोंगडं घेऊन ते सर्टिफिकेट रद्द करण्यासाठी आम्ही समाज बांधव आणि सहा आमचे उपोषणकर्ते आम्ही आता पंढरपूरकडून संभाजीनगरकडे रवाना झालेलो आहेत. नाही, आज तर आम्ही घेराव आज कार्यालयाला घालणारच आहेत आणि जर आयुक्त कार्यालयामध्ये त्या मॅडमनं जर आमचे खिल्लारी कुटुंबियाचे सर्टिफिकेट रद्द नाही केले तर आम्ही डायरेक्ट सगळं काठीन गोंगडं घेऊन पारंपरिक धनगराच्या वेशामध्ये आम्ही मुंबईकडे प्रयाण करणार आहोत.
काल आम्ही सर्व समाज बांधवाच्या उपस्थितीत उपोषण स्थगित केलं आहे. आज आम्ही ट्रीटमेंट घेऊन आणि ॲम्ब्युलन्समधून संभाजीनगरच्या दिशेने निघालो आहेत. संभाजीनगरमध्ये जाऊन परत एकदा आम्ही त्यांना विनवणी करणार की हे धनगडाचे दाखले रद्द करा आणि जर बघ आज जर निर्णय नाही झाला तर आमची पुढची दिशा सरकारला अल्टिमेटम देऊन मुंबईच्या दिशेने आमची वाटचाल अतिशय मग तीव्रतेने होणार आणि मग याचे गंभीर परिणाम सरकारला भोगावं लागणार.